संतोषराव नमस्कार.
नमस्ते.
शरददादा सोनवणे यांचं उपोषण सुरू आहे, उपोषणाचा चौथा दिवस आहे, तर त्यांची प्रकृती काय म्हणते, काय सांगाल?
वाणी साहेब, उपोषणाचा आता चौथा दिवस आहे. उपोषणामध्ये अतिशय जनतेचा फार मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा भेटतो या उपोषणाला आणि उपोषण आता करता करता हे उपोषण आता थोडंसं तीव्र स्वरूप पण धारण झालेलं आहे. पण त्या काळामध्ये आता चौथा दिवस असल्यामुळे आणि उन्हाळ्याची खूप खूप हीट असल्यामुळं शरदांची प्रकृती थोडीशी ढासळलेली आहे. आता डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं शुगर थोडीशी स्टेबल नाही आहे, बी पी पण स्टेबल नाही आहे, तर थोडीशी त्यांची प्रकृती त्यांना आता एक सलाईन लावली आहे आपण.
उपोषणाचा चौथा दिवस असताना जुन्नरला तुम्ही आंदोलन केलं, शरददादा आंदोलनाला आले, एक किलोमीटर पायी चालले.
हां हां हां
तब्येत चांगली नसतानाही जुन्नरला येणं गरजेचं होतं का? पायी चालणं आवश्यकता होती का?
नाही, आम्ही दादांशी बोललो या विषयावरती. दादा, आम्ही आमची तयारी केलेली आहे, आम्ही आमचा धडक मोर्चा काढतो, तुम्ही येऊ नका. पण त्यांचं असं म्हणणं आलं की तुम्ही एवढा मोर्चा काढणार आणि मी त्याच्यात सहभागी होणार नाही, मला ते बरोबर वाटत नाही. मी त्यांना खूप आग्रह केला का दादा तुम्ही येऊ नका. दादांनी काय ऐकलं नाही आमचं. नाही म्हणते मी माझी एवढी तालुक्यातली जनता तिथे येणार आहे, मी येणार. आणि म्हणून दादा त्या ठिकाणी आले. त्यांना चालू गाडीत सुद्धा बसा म्हटलं, चालू पण नका म्हणला, पण त्यांनी ऐकलं नाही, ते पाईप चालले आणि त्याचा परिणाम जो आता आहे का त्यांची आता प्रकृती थोडी ढासळलेली.
सर्वसामान्य माणसाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न घेऊन शरददादा उपोषणाला बसले, सर्वसामान्य माणसाचा दुवा त्यांना मिळणार आहे. एक चर्चा नेहमी अशी होते ती काही अंशी वास्तव पण आहे की बिबट्याचा प्रश्न हा काय फक्त जुन्नर तालुक्यापुरताच आहे असं नाही. बिबट्याची समस्या अनेक ठिकाणी उद्भवू लागलेली आहे. पॉलिटिकली हा विषय होतो इथपर्यंत ठीक आहे, शासनाने यावर निर्णय घेणं अपेक्षित आहे. सत्तेमध्ये तुम्ही राज्यात आहात, केंद्रामध्ये आहात, मग मुख्यमंत्री यांच्याशी डिस्कशन का केलं नाही किंवा मुख्यमंत्र्यांची मदत घेऊन तुम्ही केंद्राशी का बोलला नाहीत? अचानक तुम्ही आळेफाट्याला आंदोलन करताय, उपोषण करताय, त्याला कुठेतरी राजकीय वास येतो.
बर, हा प्रश्न गेले तीन चार दिवस काही लोक विचारतात आहे, पण ह्या प्रश्नाचा खुलासा होणं सुद्धा गरजेचं आहे. वाणी साहेब, मी सोशल मीडियावर सुद्धा बघतो काही लोक कमेंट पास करतात की बाबा दादा सत्तेत आहे, दादा सत्तेत आहे. हे बघा, भारताच्या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करायचा, उपोषण करायचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा विषय नंबर एक. शरददादा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख नंतर आहेत, ते या तालुक्याचे पहिले नागरिक आहेत, हा एक विषय. आणि तिसरा विषय जो आहे की बुवा आंदोलन का केलं, उपोषण का केलं. बघा, दादांनी वारंवार त्या ठिकाणी भूमिका मांडल्या, अधिकारी काय तिथे ब्रीफ करतात ते मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, हा विषय वेगळा आहे. पण ज्यावेळेस एखाद्या तालुक्याचा विषय अतिशय गंभीर होतो त्यावेळेस सरकारचं लक्ष वेधण्यासाठी जे आता आंदोलन, जे उपोषण होतं, ह्यामुळं सरकारचं लक्ष तुमच्या मीडियाद्वारे, पत्रकाराद्वारे एक्झॅक्ट सरकारच्या लक्षामध्ये आलं, दादांच्या पण लक्षात आलं की सरकार आपल्या बरोबर आहे, पण ते सरकारच्या लक्षामध्ये येत नाही. नेमकं इथं प्रॉब्लेम काय, गेल्या चार पाच दिवसा चार एवढ्या वीस दिवसामध्ये पाच लोकांचे बळी गेले, अनेक लोकांचे हल्ले झालेत, अनेक धनगरांची बकरं वाघाने हे केलीत, फस्त केलीत. त्यामुळे परिस्थिती अशी गंभीर झाली आणि अधिकारी हा एकदम सुस्त आहेत आणि काम करायचं नाही म्हणून वरती काय चुकीचं ब्रिफिंग करायचं. साधे एक सांगतो, या तालुक्यामध्ये अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे तीनशे ते चारशे बिबटे आहेत. माझं आव्हान आहे, खुलं आव्हान आहे अधिकाऱ्यांना की या तालुक्यामध्ये आता सोळाशे ते सतराशे बिबटे आहेत. आणि हे हे कोण सांगते आपल्याला? एक्झॅक्ट त्याच्यावर जे काम करतात, जी धनगर मंडळी रोज उघड्यावर असतात, रोज त्यांची त्यांचा मुकाबला वाघाशी होतो, बिबटेशी होतो. एकेका गावात वीस वीस पंचवीस बिबटे आहेत. या तालुक्यात गावं किती, वस्त्या किती, मग बिबटे साधा अंदाज आपण घेऊ शकतो. पण अधिकारी लोक जनतेमध्ये काही संभ्रमाचं वातावरण निर्माण होईल, जनता भयभीत होऊ नये आणि त्यांच्यावर काय ताण येऊ नये म्हणून खोटा आकडा सांगतात. आणि कदाचित त्यांच्या तीस चाळीस अधिकाऱ्यांमध्ये काय तालुक्याचा अंदाज येणार आहे का किती बिबटे आहेत. त्यामुळे हे आंदोलन करण्याचा दादांचा मानस होता का सरकारचं.
बिबट्यांची संख्या कमी जास्त आपण समजू शकतो.
हा,
तुम्ही मुख्यमंत्र्यांना हा विषय सांगू शकत होते, पालकमंत्र्यांना सांगू शकत होते, त्यांच्याकडनं सुटला नसता तर उपोषण करू शकत होते. आज तुम्ही उपोषण करताय म्हणजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तुमचं ऐकत नाही असा अर्थ आहे का?
मी तुम्हाला तुम्हाला परत सांगतो, एखाद्या तालुक्यामध्ये एखाद्या जिल्ह्यामध्ये एखादा प्रसंग अतिशय गंभीर झाला, पण प्रसंगाविषयी जरी मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना माहिती असेल, पण एक्झॅक्ट काय परिस्थिती हे कळवायचं काम प्रशासनाचं असतं. दादा आता सध्या आमदार नाही नीट समजून घ्या.
तुम्ही शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहात, तुमच्या पक्षाचे प्रमुख राज्याचे मुख्यमंत्री आहेत,
मी तुम्हाला तुम्हाला परत सांगतो, मी परत सांगतो परत सांगतो तुम्हाला, मी तुमचं म्हणणं मी तुमच्या मुद्द्याशी सहमत आहे. ज्या वेळेस समजा दादांनी एखादा प्रश्न, अगदी मी तुमच्याशी खुली चर्चा करतो, दादांनी एखादी मुख्यमंत्र्यांच्या कानावर अभिषेक, साहेब आमची तर गंभीर प्रश्न आहे, ठीक आहे मी प्रशासनाशी बोलतो, काही ते आपण याच्यावरती मार्ग काढू. प्रशासन जर व्यवस्थित ब्रीफ करत नाही तर गोंधळ होतो या सगळा, नीट समजून घ्या.
म्हणजे मुख्यमंत्र्यांचं प्रशासनावर कंट्रोल नाही.
मुख्यमंत्र्यांचं कंट्रोल आहे, पण एक्झॅक्ट इथली परिस्थिती परिस्थिती तुम्ही साधं उदाहरण घ्या ना, आपण तालुक्यापुरतंच बोलूया, राज्यापुरतं नको बोलूया. या तालुक्यामध्ये प्रशासन काय सांगते, किती आकडा आहे बिबट्यांचा? तीनशे ते साडेतीनशे, बरोबर ना? आता मुख्यमंत्र्यांना किती बिबटे, मुख्यमंत्र्यांना माहिती किती बिबटे किती नेमके एक्झॅक्ट, याचं उत्तर वाणीचं तुम्हीच मला द्या. तालुक्यात फॉरेस्ट खातं काय म्हणते, कवा साडेतीनशे चारशे बिबटे, बरोबर ना वाणी साहेब?
चार तालुक्यामध्ये, चार तालुके मिळून म्हणतात ते चारशे पाचशे आहे.
अहो मी चार तालुक्यात म्हणते, मी जुन मी तुम्हाला जुन्नर तालुक्यात सांगतो पंधराशे ते सोळाशे बिबटे.
नाही, पण तुमचा आकडा अधिकृत होऊ शकत नाही.
माझा आकडा अधिकृत होऊ शकत नाही, त्यांचा पण होऊ शकत नाही. ज्या वेळेस या महाराष्ट्रातले सगळे पिंजरे, देशातले पिंजरे लावते इथं, आणि ज्यावेळेस बिबटे पकडायला सुरुवात होईल त्यावेळेस सगळ्यांची डोळे उघडतील की या तालुक्यात एक्झॅक्ट बिबटे किती येते. जर या तालुक्यामध्ये चारशे ते साडेचारशे चारशे धनगरांचे वाडे आहेत, त्या धनगरांच्या वाड्यावर जर तुम्ही विचारलं की रात्री जनावर आलतं का, ते म्हणतात का साहेब काल झालं रात्री, रोज येते मग जनावर. तीन चारशे बिबटे तर रोज वाड्यावर असतात रात्रीचे, त्यांच्या पाठी अजून एक बिबटे असतो आणि इतर बिबटे, म्हणजे तुम्ही अंदाज घ्या.
नाही, त्यांचे जे वाडे असतात ना ते नेहमी फिरते असतात, म्हणजे वेगवेगळ्या गावांना बिबट्यांची संख्या तेवढीच असते ना,
हम्म तुमचं मी म्हणणं सांगतो मी तुम्हाला, समजा एखादा वाडा आज कांदळीमध्ये आहे, दुसरा वाडा पिंपोळीत आहे, कांदळीतला वाडा पिंपोळीत गेला, पिंपोळीतला वाडा कांदळीत गेला, तर त्या वाड्यावरती रोज बिबटे आहेच ना, तेच असू दे ना.
बिबटे तेच ना, संख्या वाढायचा प्रश्न कुठे येतो?
मी तुम्हाला ते सांगतो, आज आपण असं गृहीत धरू जुन्नर तालुक्यामध्ये चारशे वाडे वस्तील आहेत. ओके, चारशे वाड्यांवरती तीनशेच वाड्यावरती आज बिबटे असं आपण गृहीत धरू. मग तीनशे तीनशे बिबटे तर खुले झाले बरं. बिबटे आता सध्या असं आले की येताना एकटे येत नाही, दोन दोन तीन तीन बिबटे येतात. हे झाला वाड्यांचाच फक्त प्रश्न. तुम्ही कुठल्या गावात गेले, सकाळी चर्चा केली, एक म्हणतोय काय की वैशकडला आम्ही मी कालच बिबट्या बघितला, एक म्हणतो मी पवारपटेत बघितला, एक म्हणतो मी काळवाडी बघितला. असे वाणी साहेब, बिबट्यांची संख्या प्रचंड संख्या झालेली आहे आणि याच्यावरती मार्ग काढण्यासाठी एक्झॅक्ट प्रशासनाला प्रशासनाच्याही लक्षात येईना, शासनाच्या लक्षात येत नाही, ते त्यांची काय चुकी नाही. बिबट्याचा हा प्रश्न नवीनच तयार झाला या राज्यामध्ये.
तुम्ही शेतकऱ्यांसाठी, सामान्य जनतेसाठी जो विषय निवडलाय त्याबद्दल अभिनंदन, परंतु याला राजकीय वास आहे अशी टीका होते.
असे आता आपल्या डोळ्यासमोर मृत्यू आहे, मृत्यू आपल्या डोळ्यासमोर मृत्यू आहे. उद्या कोणाचा मृत्यू होईल गॅरंटी परमेश्वर कृपेने होऊ नये. आज तुम्ही माझी बातमी घेताय ना वाणी साहेब, उद्या सकाळी काय ते तुमच्या कानावर येईल. मग हा विषय तुम्ही राजकारण म्हणून पाहायचा, ज्या ज्याला त्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, ज्याला राजकारण म्हणून पाहायचं आहे त्यांनी खुशाल टीका करावी, ज्याला राजकारण म्हणून नाही पाहायचं त्यांनी पाठिंबा द्यावा. खुले लोकशाही आहे.
काळवाडीला ज्या वेळेला एका आठ वर्षाच्या मुलावर बिबट्याने हल्ला केला तर शरददादा म्हणाले मी चौदा तारखेला ओतूरला आंदोलन करणार, काही केलं नाही.
हम्म हम्म
नंतर त्यांनी आळे आळे स्टँड म्हणजे आळेफाटा स्टँडवर उपोषण सुरू केलं.
बरोबर ना. समजा चौदाला नाही केलं तर कधी अठराला केलं, वीसला केलं, उपोषण तर त्यांनी चालू केलं ना. कोणीतरी वाचा फोडायला पाहिजे ना तालुक्यामध्ये, त्यांनी फोडली त्यांनी वाचा.
जी मंडळी टीका करतात त्या टीकेकडे कसं पाहता
हा, असं आहे बरं का. आम्हाला इंटरेस्ट काय आहे, आम्हाला इंटरेस्ट आहे का तालुक्यातले बिबटे कमी करायचे. आम्हाला इंटरेस्ट त्यांच्या टीकेला उत्तर द्यायला नाहीये. त्यामुळे त्यांना त्यांना परमिशन आणि बुद्धी दिली टीका करायची, त्यांनी खुशाल टीका करावी.
तुम्ही? तुम्ही मुख्यमंत्री तुमचेच, मागच्या वेळेला पण, आताही मुख्यमंत्री तुमचेच, दोन्ही वेळेला उपोषण केलं, मागच्या वेळेला तुम्ही उपोषण केलं, ह्या मुख्यमंत्र्यांनी तुमचा बिबट सफारीचा प्रश्न मार्गी लावला. त्यावेळेस तुम्ही सांगायचे चारशे बिबटे तिथे जातील, आता बिबटे किती जाणार आहेत सफारीमध्ये सगळ्यांना माहिती आहे.
वाणी साहेब असे आपल्या इथं जेवढं क्षेत्र केलं तुम्ही, बिबट सफारी झाली, हा पॉझिटिव्ह आपण
सर्व आनंद आहे का बिबट सफारी तुम्ही मंजूर करून आणली, तुमचं अभिनंदन.
हम्म
जुन्नर तालुका पर्यटन तालुका केला, अभिनंदन. याला कुठेतरी राजकीय झालर आहे, ही टीका होते काही प्रमाणामध्ये, ही टीका वास्तव पण आहे.
मला हे हे बघा वाणी साहेब, हे बघा वा वाणी साहेब बघा, ज्याला टीका करायची आहे तो टीका करणार. तुमचा फोकस पाहिजे का मी या तालुक्यासाठी काय करू शकतो. सर्वांच्या डोक्यात आलं तालुका पर्यटन करायचा, त्यांनी देय वेळा माणूस तालुका पर्यटन केला. त्यांच्या डोक्यात होतं का अष्टविनायकचे रस्ते करायचे, त्यांनी अष्टविनायकचे रस्ते केले. त्यांना वाटलं आपली बिबट सफारी इथं करायची, ती बारामती गेली, ध्येय वेळा माणूस उपोषणाला बिबट सफारी आणली. त्यांना वाटलं आता माणसं मरायला लागली इथं, आता कुठल्या भावी जीव घ्यायला चालेल, पण हा मार्ग वाचा फक्त फोडायची. त्यांनी उपोषण केलं, यश अपयश हा नंतरचा भाग आहे.
विधानसभा निवडणूक पुढ्यात असतानाच हे सगळं का आठवतं?
असे मला प्रश्न विचार मला मला प्रश्न विचारायचा आहे, बिबट सफारीला उपोषण केलं तर त्यावेळेस विधानसभा होती का वाणी साहेब?
बावीसला, तेवीसला, एकवीसला काय काय
बावीस ज्या वेळेस उपोषण केलं त्यावेळेस ऐका हो वाणी साहेब, आमचा ऐका दोन मिनिटं.
तो तुमचा ड्रीम प्रोजेक्ट होता.
ज्यावेळी उपोषण केलं त्यावेळेस विधानसभा होती का? जे टीकेकार टीकाकार आहेत ना बिचारे, म्हणजे त्यांना त्यांच्या बुद्धीची मला कीव येते आणि का करतात, ज्यावेळेस बिबट सफारीचं आंदोलन दादांनी केलं, उपोषण केलं, त्यावेळेस विधानसभा होती का वाणी साहेब? मग त्यावेळेस का आंदोलन केलं?
लोकशाही तुम्हाला मान्य नाही, लोकांनी टीका करायची नाही,
मी तुम अहो करू द्या हो, ज्यांनी टीका त्यांना उत्तर पण दिलं पाहिजे ना. आपण निर्बळासारखं गप नाही बसलं पाहिजे, तर ही वेळ नाही आता. मला मला वाणी साहेब प्रश्न साधा विचारायचा आहे, ज्यावेळेस त्यांनी उपोषण केलं बिबट सफारीसाठी त्यावेळेस विधानसभा होती का? एवढाच प्रश्न, प्रतिप्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे.
शंभर टक्के नव्हती. परंतु तुमचं कसं आहे सर, तुम्ही वेगवेगळे प्रकल्प राबवता, शिवाजी महाराजांचं मंदिर, वेगवेगळ्या तुमचे प्लॅन असतात, त्यातल्या प्लॅन मधला एक भाग म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये बिबट सफारी आली पाहिजे.
मग त्यावेळेस त्यावेळेस हा हा
शेवटी तुमचे प्लॅन तुम्हाला लक लाभो, प्रकल्प चांगले, तुम्हाला धन्यवाद.
बरं, काय वाईट आहे का? काय काय मला मला वाणी साहेब तुम्ही किती जरी प्रश्न फिरून विचारला, माझा प्रश्न सोपा आहे, तुमच्या प्रश्नाला सोपं प्रति उत्तर आहे माझं.
माझा प्रश्न,
ज्या वेळेस बिबट सफारीचा उपोषण दादांनी केलं, आपली बिबट सफारी आपल्याकडनं गेली, ती इथं आणण्यासाठी उपोषण केलं, त्यावेळेस विधानसभेची निवडणूक होती का? हाच माझा प्रश्न प्रतिप्रश्न आहे.
त्यावेळेस बिबट सफारी बिबट सफारी बिबट सफारी बारामतीला जातच नव्हती, तिकडचा प्रकल्प वेगळा होता.
त्यांना ज्यांना वास येतो ना, ज्यांना राजकारणाचा राज राजकारणाचा ज्याला वास येतो त्यांनी माझ्या एवढंच पण त्याला उत्तर आहे, बाबा रे, ज्यावेळेस बिबट सफारीचं उपोषण दादांनी केलं त्यावेळेस विधानसभा नव्हती. ज्याला काम करायचंय ना त्याला विधानसभा आली नसो, त्याच्या अंगात ती रग असती काम करायची. जुन्नर तालुका पर्यटन तालुका गेला त्यावेळेस विधानसभा नव्हती. ज्यावेळेस अष्टविनायकचे रस्ते त्यावेळेस ते आमदार होते, त्यांनी अष्टविनायकचे रस्ते केले, त्यावेळेस ते उद्या निवडणूक लागणार आहे म्हणून अष्टविनायकचे रस्ते केले नाही. समजून घ्या, ज्याला काम
संतोषराव, शेवटचा प्रश्न, तर तुम्ही बोलायला वस्ताद आहात, तुमचा व्यवसाय तसा आहे, बोल बच्चनगिरी मी असं म्हणणार नाही. एक शेवटचा प्रश्न, शरददादा ज्या ठिकाणी उपोषणाला बसले त्यांच्या उपोषणाचा प्रकार नेमका कोणता आहे?
असे इंटेन्शन महत्वाचं, हे प्रकार नियम हा
साहेब ऐका, उपोषण त्यांचं प्राणांतिक आहे, त्यांचं आंदोलन चालू आहे, बेमुदत उपोषण आहे, उपोषण नेमकं कोणतं?
त्यांचं अमरण उपोषण आहे. दादांना दादांना आम्ही आज आग्रह केला, दादा तुमची तब्येत बरोबर नाही, तुम्ही येऊ नका. त्यांनी मला सांगितलं, संतोष इथं एवढी लोक जाणार आहे तिथं मोर्चा घेऊन, मला त्यांच्याबरोबर जायला लागेल, म्हणून ते गेलेले दादा तिथे गेलेत, या ठिकाणी आता आलेत. त्या गडबडीमध्ये त्यांची प्रकृती आता ढासळलेली आहे. आपण
संतोषराव, वस्तुस्थिती मान्य करा. जर तुमचं आमरण उपोषण आहे, बेमुदत उपोषण आहे, तुम्ही तुमची जागा कशी सोडू शकता?
हां नाही वाणी साहेब असे कुठल्या धर्मग्रंथामध्ये काय लिहिले?
तुम्ही दोन दोन वेळा कपडे बदलता, तुम्ही दाढी करता,
वाणी साहेब वाणी साहेब असे वाणी साहेब त्या धर्मग्रंथामध्ये आता काय लिहिलंय, काय असं उपोषण करायचे मला माहिती आहे, तुम्हाला जास्त उपोषणाचं नॉलेज आहे. मी मी आहे नाही नाही असं नाही असं नाही.
आणि उपोषणाचा तुम्ही नवीन प्रकार शोधला,
आता त्याचे काय क्रायटेरिया आहे, काय नियम आहेत, काय अटी आहे, ते तुमचं तुमचं नाही, ते तुमचं तुम्हाला माहिती आहे.
हे सोयीचं उत्तर.
मला त्यातला अभ्यास कमी आहे, मी याच्यावर अभ्यास करेल, हे उपोषणाचे प्रकार कुठले काय करतो. आता काय झालं माहिती आहे का वाणी साहेब, म्हणजे हे आपलं हे उपोषण करायच्या पाठीमागचा इंटेन्शन इतकंच आहे का आपली लहान लहान बालकं मृत पावतात. ते ते मला असं वाटतं ज्याची सस्वृत्ती जागेवर आहे आणि ज्याचा मेंदू आहे ना, मा नाही नाही ज्याचा ज्याचा मेंदू जागेवर आहे आणि ज्याला संवेदना शिल्लक आहे, ज्याच्या डोक्यात राजकारण आहे त्याला त्याला म्हणजे भाऊ कळणार नाही आणि मुलगा कळणार नाही, काय त्या डोक्यातच राजकारणाचे हे झालेत.
तुमच्या उपोषणबद्दल शंका घेण्याचं कारण नाही, पण एक लक्षात घ्या,
आमच्या दृष्टीने लहान आळ्यामध्ये एक लहान मुलगा मेला, मृत पावला बिबट्याने. आता पिंपरीला काय घटना घडली हो, त्यांच्यावरती ज्यांच्यावर घटना घडली त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले हो. आपण याला वाचा फाडणार फोडणार. आता ते बिबट्याने हल्ला उपोषणाच्या निवडणुकीच्या अगोदर गेला, मग बिबट्याला आम्ही सांगून ठेवलं का बाबा बिबट्या तू निवडणुकीच्या अगोदर हल्ला कर, मग आम्ही उपोषण करू. असं बिबट्याला काय तुम्ही सांगितलं होतं का मी सांगितलं होतं? बिबट्याला आचारसंहिता माहीत असते का? का आचारसंहितेमध्ये बिबट्याने हल्ला करू नये असं काय सांगा मला. म्हणजे आता आचारसंहितेचं काही लोकांनी कारण सांगितलं, मला प्रश्न असा आहे का बिबट्याला आचारसंहिता माहिती आहे का बाबा आचारसंहितेमध्ये हल्ला करू नये? तसं तरी सांगा का बिबट्याला काय शिकवलेलं तुम्ही?
आता तुमचं तुम्हाला माहिती तुमच्या मनात नेमकं काय आहे, तुम्ही बोलायला एकदम चतुर आहात.
नाही चतुर काय सत्य वाणी साहेब, सत्य बोलायला चतुराई लागत नाही, खोटं बोलायला चतुराई लागते.
उद्या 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 मुंबईला पालकमंत्र्यांची बैठक बोलवलेली आहे.
खोटं बोलणार मग आठवून बोलतो. ज्यावेळेस तुमचं सत्यता असते ना.
तर तुम्ही मार्केटिंग अतिशय चांगलं करताय, तुम्हाला धन्यवाद.
अहो मार्केटिंग काय, आपल्या तालुक्यात पाच जणांचा मृत्यू झाला एका महिन्यामध्ये, असत्य आहे का? हे मार्केटिंग आहे का तुम्हाला?
सर, तुम्ही चांगला विषय निवडून लोकांच्यासाठी भांडताय, धन्यवाद.
का
परंतु कुठल्या विषयाचं ऍडव्हान्टेज घ्यायचं याच्यामध्ये तुम्ही तरबेज आहात.
बरं याच्या नाही आता कसं आहे, पाण्याचा दृष्टिकोन आहे. तुम्हाला जर त्या मुलाचा डोळ्यासमोर चित्र चेहरा दिसला तर तुम्हाला हे ऍडव्हान्टेज दिसणार नाही. तुम्हाला त्या मुलाचा रोज डोळ्यासमोर चेहरा दिसला पाहिजे. आता पत्रकार म्हणून तुम्हाला त्या मुलाचा मृत मुलाचा चेहरा डोळ्यासमोर दिसला का तुमच्या संवेदना जागे होतील.
साहेब, आम्ही प्रत्येक वेळेला प्रत्येक ठिकाणी जाऊन बातम्या केलेल्या आहेत.
हम्म
शेवटी वास्तव ते वास्तव आहे. शेवटचा प्रश्न, मुंबईला अजितदादांनी मिटिंग बोलवलेली आहे, शरददादा त्या मिटिंगला जाणार आहे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे.
बोला.
उपोषण मुंबईला सुटू शकतं का?
नाही आता चर्चा झाली की उपोषण आपण इथे केलेलं आहे. अनेक लोकांनी या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. सगळ्या सगळ्या समाजाच्या लोकांनी, धनगर समाज असेल, आमचा मुस्लिम बांधव असेल, आपला सगळेच समाज असले ह्याच्यामध्ये बारापगड जातीच्या लोकांनी या ठिकाणी उपोषणाला दादांच्या पाठिंबा दिला आणि ते सल्ला मसलतही करतात. आमची कोर कमिटी आहे, त्यांच्या सगळ्याच्या विचाराने उद्या दादा मुंबईला सकाळी रवाना होतील, तिथे चर्चा होईल आणि परमेश्वर कृपेने चांगला निर्णय हो आणि दादांचं लवकर उपोषण सुटावं अशी आमची पण इच्छा आहे. पण सगळ्यांचा सल्ला घेऊन या ठिकाणी मात्र तो निर्णय घेतला जाईल असं मला एकंदरीत वाटतंय.
शरददादांच्या उपोषणाच्या चांगल्या हेतूला आमचा मनपूर्वक पाठिंबा.
हां
एक बातमीदार म्हणून प्रश्न विचारले, कृपया गैरसमज नको.
नाही नाही तुमच्या लक्षात आलं नाही वाणी साहेब, प्रश्न विचारतो तुमचं काम आहे, पण तुम्ही जे प्रश्न आज विचारले ना हे तुम्ही मला विचारावे किंवा कुठेतरी पत्रकार विचार, ही माझी पण इच्छा होती, कारण मला सुद्धा हा संभ्रम आहे ना दूर करायचा होता. तुम्हाला परत सांगतो वाणी साहेब, तुमचा हेतू काय ना हे तुम्हाला पहिले कळलं पाहिजे. मी या ठिकाणी उपोषणाला शरदांना पाठिंबा देतोय. माझा हेतू स्वच्छ आहे का बाबा, कारण मी डोळ्यांनी पाहिलेले आहेत. त्या बालकाचा मृत्यू झाला ना, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले आहे. पिंपरीत जी घटना घडली ती माझ्या डोळ्यांनी पाहिलेली आहे. ते मी किंवा ह्या इकडं धनगरांची एक पोरगी नेली, मी वाईन मी तिथं होतो, मी बघितली ती परिस्थिती, ती आई काय ढसाढसा रडत होती, तूही पण होती, ढसाढसा रडत होती.
मी पण होतो.
ही सगळी परिस्थिती बघण्यानंतर आपल्यात जर चांगला माणूस जिवंत असेल तरच आपण ती भूमिका घेऊ शकतो, आणि आपल्यातला चांगला माणूस मेलेला असेल मला राजकारण सुचेल त्यातून. तर मला असं वाटतं माझ्यातला चांगला माणूस जिवंत आहे. ह्या आंदोलन उपोषणाला मी वास्तविक खरं पाहता धनगर समाजात सुद्धा खूप आभार मानतो. ह्या समाजावर मूळ प्र सगळ्यात जास्त धोका या समाजाला आहे. त्यांनी या आंदोलनात फार मोठा सहभाग घेतला, प्रचंड ताकद लावून भाग घेतला या आंदोलनामध्ये. त्यांचे पण काही प्रश्न आहेत ते सुद्धा उद्या मंत्रालयामध्ये जाऊन मुख्यत्वे करून मांडले जाणार. त्यांचा जो बंदुकीचा प्रश्न आहे, त्यांचा जो तंबूचा प्रश्न आहे, त्यांचा जो चाऱ्याचा प्रश्न आहे, त्यांचा जो लाईटचा प्रश्न आहे, हे प्रश्न असेल किंवा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपल्या इथे थ्री फेज लाईट हा फार गंभीर प्रश्न आहे, तो पहिले प्रश्न उद्या मंत्रालयात आम्ही जाऊन घेऊ चर्चेमध्ये. त्यानंतर हे जे गुन्हे आहेत, हे जे गुन्हे दाखल झाले ते गुन्हे सुद्धा कसे मागे घेता येईल याच्यावर सुद्धा आम्ही तिथं चर्चा करू. त्यानंतर हे जे बिबटे जास्त झालेत ह्या तालुक्यातील बिबटे तातडीने महिन्याच्या आत कसे बिबटे जातील ह्याच्यावरती चर्चा करू. आणि सदर आंदोलनामध्ये जे घडलंय ह्याच्यामध्ये मला प्रामुख्याने उल्लेख करायचा आहे, जी महिला भगिनी आमची आहे ह्याच्यामध्ये अधिकारी जे जे अधिकारी आहे, महिला अधिकारी का तिच्याविषयी काही प्रकार झाला असं त्यांचं म्हणजे त्यामुळे त्यांनी गुन्हा दाखल केला, तर ती माझी भगिनीच आहे. यदा कदाचित घडूही शकतं, मी ॲक्च्युली प्रत्यक्ष तिथं नव्हतो, यदा कदाचित तसं घडूही शकलं असेल, पण जर तुमचा कोणी गळा दाबला किंवा तुमच्यावरती कोणी धक्काबुक्की केली तर त्याच्या पाठीमागचं आपण इंटेन्शन पाहावं. इन हेतू त्यांचा वाईट नाही, त्या बिचारीच्या महिलेचा यांचा काही जमिनीला बांधायला बांध नाहीये, इंटेन्शन हेतू त्यांचा काय वाईट नव्हता. त्यांचं इथं बालक मेले, त्यांची एखादी भगिनी तिथं गेलेली आहे हल्ल्यामध्ये, त्यामुळे घडलं असेल, पण ते घडल्यानंतर त्यांनी सुद्धा गुन्हे दाखल करायला नव्हते पाहिजे, परिस्थिती बघायला पाहिजे, प्रशासनाला तेवढं हाताळता आला नाही. या सगळ्या प्रश्नावरती आम्ही तिथं चर्चा करू आणि नक्कीच चांगला तोडगा निघेल. वाणी साहेब आणि आपल्या पत्रकारांचाही खूप आभार का तुम्ही हे आंदोलन जिवंत ठेवण्यासाठी पूर्ण ताकद लावली आणि प्रामाणिक प्रयत्न प्रयत्न करा. सगळ्या पत्रकारांना मी धन्यवाद देतो. नाही, टीकाकारांना काय सांगायचं नाही. ह्या हा देश लोकशाही, हा लोकशाही देश आहे, हा देश संविधानावर चालतो, प्रत्येकाला बोलायचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. देवाने ज्याचं ज्याला बुद्धी दिली आहे, काही लोकांना चांगली बुद्धी दिली म्हणून ते आंदोलनाकडे चांगलं बघतात, काही लोकांना त्याच्यामध्ये निगेटिव्ह स्वतःचे राजकारण करायचे. म्हणजे माझ्या घराच्या शेजारचा मुलगा वाघाने खाल्ला किंवा माझ्या घरातलाही उद्या वाघाचा मुलगा खाल्ला आणि तरी दादाने आंदोलन केलं तर ते म्हणणारे त्याला राजकीय वास येतो. अरे आपल्या घरातला मुलगा पकडला रे राजा वाघाने, त्याला त्यात इंटरेस्ट नाही, कारण त्याची नशा राजकारणाची जडलेली आहे. त्या नशेतून त्या बिचाऱ्यांनी बाहेर निघावं आणि याच्याकडे भले कदाचित कोणता राजकीय जरी हेतू असेल तर त्या विषयाकडे बघावं. म्हणजे विषय काय आहे बिबट्याचा, त्या विषयाकडे आपण चांगल्या हेतूने बघावं तर या तालुक्यातून हा बिबट्याचा प्रश्न सगळ्याच्या ताकदीने सुटेल असं मला वाटतं.